<clears throat> नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आपला आत्ताचा जो विषय आहे तो प्रत्येकानं ध्यान देऊन ऐका आणि हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेनं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, पूर्ण ऐका आणि शेअर बी करत राहा की जेणेकरून वाहतूक व्यवस्थेवर जे काय नियम बदललेले आहेत, आता काय घडतंय, पुन्हा काय घडणार आहे किंवा आपली लुटपाट कशी होते, हे ह्या यूट्यूबमधनं तुम्हाला सत्य घटना, सत्य माहिती तुम्हाला ऐकायला मिळेल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि प्रत्येकानं सबस्क्राईब बी करा, लाईक बी करत जावा आणि व्हिडिओ मात्र शेअर करत जावा की मोटर कायद्यात एवढे मोठे बदल झालेले आहेत, वाहनं आता वाढत आहेत, एवढी तुफान वाढत आहेत आणि फसवाफसवीही चालू झालेल्या आहेत, वाहनांच्या चोरी होऊ लागलेल्या आहेत, वाहनं सडत आहेत, फायनान्स कंपन्या वढून नेत आहेत आणि बेदरकारपणे सरकारी अधिकारी मात्र हे लाच खाऊन बिंदास असतात. गोरगरिबांचं काहीही त्यांना पडलेलं नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. कायद्यातून मोठा हा बदल तर झालेलाच आहे. तर आता एक आत्ता आपण विषय आज मांडणार आहोत तो तो म्हणजे एस टी महामंडळ ह्याची रचना थोडी काय होऊ शकेल का, एस टी घाट्यात का जाते किंवा तिला काय बाह्य उत्पन्न मिळू शकेल का? तर एस टीला निश्चित एस टी ही सावरेल, एस टीला फायद्यात येईल. आता एस टीकडे अनेक बरेच सुधारणा झालेल्या आहेत. मालवाहतूक कंपनी बी एस टीची आहे, महाकार्गो म्हणून, तेही स्वतः एस टी आपला माल पोच करते, शेतकऱ्यांचा माल पोच करते. म्हणजे अनेक आता त्या ट्रान्सफर त्यांचंही माल वाहतुकीचं सुद्धा काम चालू असतं. प्रवासी वाहतुकींना ह्या मोठ्या पद्धतीनं सेवा दिल्या जातात आणि किफायतशीर दर्जेत ह्या सेवा दिल्या जातात आणि जबाबदारीनं दिल्या जातात. ह्याच्यात अनेक घटकांना, अनेक वर्गांना त्याच्यातून सबसिडी दिली जाते आणि कमी ह्याच्यात ह्याच्यात प्रवास मिळू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ शाळेच्या मुलांचे पास असतात, अगदी पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील यांना झिरो तिकीटमध्ये जातात, अगदी पासष्ट वर्ष वय आहे त्यांना अर्ध्या तिकीटमध्ये जातात. अशी सेवा ही देत असताना मग ह्या एस टीला पाठबळ देण्यासाठी आता परिवहन विभागाच्या कायद्यांचा आधार घेऊन आम्ही सतत शासनाकडे आत्तापासूनच नाही, गेली पाच वर्ष आम्ही सतत मागणी करत आहोत, सहा वर्ष झालं की ड्रायव्हिंग टेस्ट ह्या चालक प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून एस टी महामंडळानं घ्यावी आणि त्यांना पावर द्याव्या लागतील. आणि आता केंद्र सरकारचा कायदाही झालेला आहे की आर टी ओचा जो लोड आहे ड्रायव्हिंग टेस्टचा, चालक निर्माण होत नाहीत, आर टी ओमध्ये लॉब्या आहेत, कधी कुठलीही टेस्ट ही घेतली जात नाही आणि पैसे खाऊनच ते लायसन दिले जातात. हे स्पष्ट सरळ सरळ आहे. तर हे आर टी ओकडून काम परिपूर्ण काढून घेऊन एस टी महामंडळाला हे काम, चालक प्रशिक्षणाचं काम त्यांना द्यायचं द्यायलाच पाहिजे शासनानं. आणखीन मग त्यांना देताना तशी यंत्रणा आहे, एस टी महामंडळ तात्काळ उभा करू शकतं, फक्त त्यांना पावर देणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळं प्रति महिनाकाठी वीस लाखाच्या आसपास, वीस ते तीस लाखापर्यंत एस टी महामंडळाला हे उत्पन्न बिनधास्तपैकी मिळेल. आता तुम्ही म्हणणार हे उत्पन्न कसं, तर चालक प्रशिक्षण शाळेसाठी सुमारे दोन एकर ते तीन एकर जागा जर असेल तर उत्कृष्ट प्रकारे तिथं ॲटोमॅटिव्ह मशीनद्वारे ट्रॅक बनू शकतात. चालकांना उत्कृष्ट पद्धतीनं ट्रेनिंग दिलं जाईल आणि उत्कृष्ट चालक हे निर्माण होतील आणि त्याच्यामुळं अपघाताची संख्याही घटेल. आणि मग असे चालक निर्माण करायचे असेल तर एक स्वतंत्र व्यवस्था ही निर्माण झाली पाहिजे आणि एस टी मंडळावरती ही जबाबदारी सोडा. एस टीकडं कर्मचारी आहेत, प्रशिक्षक चालक आहेत आणि उत्तम प्रकारे ह्या प्रशिक्षण शाळा चालवतील आणि त्यांना लॉबिंग I D code देऊन त्यांना स्वतः टेस्ट घेण्याची, त्यांच्या जागेत ट्रॅक उभा करून सर्व टेस्ट त्यांना घेण्याची परवानगी द्या. म्हणजे टू व्हीलरच्या टेस्ट घेतल्या जातील, चार चाकी वाहनांच्या टेस्ट घेतल्या जातील आणि अवजड वाहनांच्या टेस्ट घेतल्या जातील. आणि त्यासाठी एस टीकडं मनुष्यबळही आहे, एस टीकडं प्रशिक्षणार्थी वाहनं आहेत आणि उत्कृष्ट मार्गदर्शन करणारे कर्मचारी आहेत. त्याच्यामुळं हे काम तात्काळ शासनानं एस टी महामंडळाकडं वर्ग करणं फार गरजेचं आहे. म्हणजे स्वतः लायस लायसन जे हे नी फक्त टेस्ट घेणार आणि रिझल्ट हा सॅम्युअल मशीनद्वारे सुद्धा ते टेस्ट घेणार आणि वाहनांची फिटनेस नूतनीकरण हे ॲटोमॅटिव्ह मशीनद्वारे ते टेस्ट घेतील. आता त्यावरती मशीनद्वारे टेस्ट घेतल्यानंतर म्हणजे रिक्षा टॅक्सीचं मात्र एस टी महामंडळाकडं काम जाणार नाही. रिक्षा टॅक्सी पासिंग फिटनेस नूतनीकरण हे मात्र आर टी ओनाच करावं लागेल, त्यांचे नियम वेगळे आहेत. परंतु सर्व प्रायव्हेट गाड्या ह्या ॲटोमॅटिव्ह टॅक्सवरती घेतले तर पर गाडीच्या पाठीमागं त्यांना दीडशे रुपये हे ॲटोमॅटिव्ह मशीनद्वारे टेस्ट करण्यासाठी त्यांना मिळू शकतील. आणि प्रत्येक लायसनच्या पाठीमागं जो काही त्यांना खर्च येणार, कर्मचारीच त्यांचे असणार, यंत्रणा त्यांची असणार, त्याच्यामुळं शासनाची परिवहन विभागाची फी सोडून त्यांना जो इतर खर्च असतो तो एस टी महामंडळाला मिळेल. म्हणजे सर्वसाधारणपणे महिन्याकाठी महाराष्ट्रात तीस लाखाच्या पुढं हा त्यांना उत्पन्न मिळेल मिळेल. म्हणजे एस टी ही स्वतंत्रपणे पायावरती उभा राहील आणि त्याच्यामुळं एस टीला मोठं बळ मिळेल. आणि आर टी ओमध्ये जो काय घोटाळा आहे, घोळ आहेत, हे बऱ्याचशाच अंशी कमी होतील. म्हणजे एक डिपार्टमेंटच ह्यांच्याकडं जवळजवळ सत्तर टक्के डिपार्टमेंट हे एस टी महामंडळाकडे लायसन्सच आहे. परंतु अप्रुव्हल वगैरे लायसन ह्या टेस्ट झाल्यानंतर एकतर सॅम्युअल मशीन करतील, ॲटोमॅटिव्ह मशीनवरती वाहनांच्या टेस्ट होतील, म्हणजे त्यांची पासिंगची कामं, आणि ऑनलाईननं तात्काळ त्यांना सर्टिफिकेट जाग्यावरती मिळेल. ॲटोमॅटिव्ह मशीननं जर त्या ट्रॅकवरती जर मशीन टेस्टिंग घेतल्या तर त्यांना ताबडतोब सर्टिफिकेट तिथं परिवहन विभागाचं क्यू आर कोड असणारं हे जाग्यावरती अगदी पाच मिनिटात मिळेल, कारण त्या वाहनाच्या प्रिंटसकट ती मशीनवरतीच गाडी टेस्ट होणार आहे. त्याच्यामुळं असा काही प्रश्न येणार नाही. आणि हे एस टी मंडळा एस टी महामंडळाकडं हे काम लवकरात लवकर शासनानं वर्ग करावं की जेणेकरून जे शासनाला वेळोवेळी एस टी घाट्यात जाते, एस टी घाट्यात जाते आणि एस टीला मग सारखे पैसे द्या, ही करा, परंतु एस टीला जर स्वतंत्र पायावरती उभा करायची असेल तर तिला स्वतंत्र प्राधिकरणाचाही दर्जा हा दिला पाहिजे. राजकीय प्रभुत्व हे त्याच्यावरून कमी केलं पाहिजे, तर ही एस टी बळकटीला येईल आणि त्यासाठी परिवहन विभागाचं मात्र त्यांना मोठी साथ मिळेल, हेही मात्र तितकंच सत्य आहे. तर येणाऱ्या काळात एस टी चालक प्रशिक्षण केंद्र जर हे लवकरात उदयास यावे, कायदे हे एस टी महामंडळाच्या बगलेला झुकलेले आहेत आणि आता लवकर शासनाच्या अधिकाऱ्यांनासुद्धा सद्बुद्धी सुचावी की हे एस टीकडं काम लवकरात लवकर वर्ग व्हावं की जेणेकरून राज्यात चालक उत्कृष्ट निर्माण होतील आणि आर टी ओचा परिपूर्ण लोड हा कमी होईल की जेणेकरून आर टी ओचे अधिकारी हे रस्त्यावरती वाहनं तपासणी करू शकतील आणि वाहतूक व्यवस्थेवरती कंट्रोल आणू शकतील. त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्थाही सुधारेल आणि राज्यात चालक हे उत्कृष्ट प्रमाण उत्कृष्ट प्रकारचे तयार होतील, अपघाताची संख्या घटेल. या इकडंही प्रत्येकानं लक्ष दिलं पाहिजे, कारण चालकच जर व्यवस्थित नसेल तर अपघातांची संख्याही वाढत असते, हेही तितकंच खरं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, लाईक करा आणि वेळोवेळी मूचवाला मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. त्यातून तुम्हाला ह्या सिस्टमवरची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.